ओम साईराम मैत्रिणींनो, Jayashree fashion Hubमध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बंद गळा आणि खोल गळा म्हणजे काय आणि तो कुठून समजायचा असतो की आपला हा बंद गळा आहे की डीप नेक आहे. तर बघा, हा खूप महत्त्वाचा प्रश्न एका ताईने आपल्याला विचारलेला आहे आणि हा प्रश्न जवळजवळ नवीन शिकणाऱ्या सगळ्यांचाच असणार आहे. कारण आपण जेव्हा स्टार्टिंगला ब्लाऊज शिकायला सुरुवात करतो त्यावेळेला आपल्याला ब्लाऊजमधलं काहीही माहीत नसतं की आपल्याला काय बाबा नेमकं यामध्ये जे आपण ब्लाऊज शिकतोय त्याच्यामध्ये जे गळे पाठीमागचे बघतो, बरेच जण आपल्याला सांगत असतात की तुमचा पाठीमागचा गळा जसजसा डीप होणार आहे तसतसं तुम्हाला शोल्डर मायनस करायचा आहे आणि शोल्डर एवढा जर गळा असेल तर एवढं मायनस करायचं आहे आणि त्यानंतर जर तुम्ही मायनस केला तरच तुमचा ब्लाऊज तुमचा बॅक साईडला परफेक्ट होणार आहे. तर हे फक्त सांगितलं जातं, पण ते बाबा का तसं घ्यायचं आहे, तो गळा बंद आहे की डीप आहे आणि डीप असेल तर त्यामध्ये किती नेमकं शोल्डर मायनस करायचं आहे, याच अगदी डिटेल याच प्रश्नांवरती अगदी डिटेलमध्ये आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट होणार आहे. तुमचेसुद्धा जर याच्याशी रिलेटेड प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर विचारा, आपण त्याच्यावरती अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवूया. कारण जोपर्यंत आपल्याला या गळ्यांचे प्रॉब्लेम कळणार नाहीत किंवा गळा कोणता आहे कसा आहे त्याच्यानुसार आपल्याला शोल्डर कसं मायनस करायचं असतं आणि शोल्डर मायनसच का करायचं असतं हे मेन म्हणजे आपल्याला कळलं पाहिजे. आणि नंतर मग तुम्हाला या गोष्टी सगळ्या क्लिअर होत जातील की आपल्याला हां बाबा असा गळा आहे तर आपल्याला इतकं शोल्डर मायनस होणार आहे, हे तुमचं फिक्स होत जाईल. आणि याचसाठी आजचा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका की जेणेकरून तुम्हाला तुमचा बंद गळा असताना शोल्डर किती घ्यायचं असतं आणि डीप गळा असताना शोल्डर किती घ्यायचं असतं, कसं मायनस करायचं असतं, कोणत्या बाजूने मायनस करायचं हेही तुम्हाला मी याच व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका आणि ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत शेअर जरूर करा. आणि त्याचबरोबर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा की ज्यामुळे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येईल. तर चला बघूयात आपण की बंद गळा म्हणजे काय. तर बंद गळा जेव्हा आपला असतो त्यावेळेला गळ्याचं मार्किंग आहे हे आपलं 1-1.5 इंचापासून ते साधारण 5 इंचपर्यंत आपण बंद गळा समजायचा. जेव्हा तुम्ही पाठीमागच्या गळ्याचं मार्किंग आहे हे 5 पर्यंत घेणार असाल तोपर्यंत तुमचा तो गळा बंद असणार आहे. तर हा विषय झाला क्लिअर तुमचा. यामध्ये जेव्हा आपण शोल्डर घेतो त्यामध्ये आपल्याला काहीही मायनस करायचं नसतं जर तुमचा पाठीमागे 5 पर्यंत गळा असेल तर. आणि जर इथे तुमचं शोल्डर तुम्ही किती तयार ठेवणार आहात त्याच्यानुसार काहीच पॉईंट आपल्याला इथे मायनस करायचे असतात जेव्हा बंद गळा असतो त्यावेळेला. ओके, तर हे सुद्धा जेव्हा आपण बोटनेकचा गळा आहे किंवा पॅक नेक गळा आहे त्यामध्ये तुम्हाला यामध्ये जेव्हा तुमचा गळा पॅक असेल त्यावेळेला शोल्डरमध्ये किती मायनस करायचं हे मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. इथे सुद्धा तुम्हाला एक साधारणची कल्पना देऊन ठेवते की जसं आपलं हे शोल्डर किती तयार असणार आहे, समजा तुम्हाला बोटनेक करायचं आहे आणि हे शोल्डर आपला 2.5 इंच तयार हवा असेल किंवा 3 इंच तयार हवा असेल तर यामध्ये आपल्याला या बाजूने 0.5 मायनस करायचे असतात. हे सगळ्या साईजमध्ये कंपल्सरी असणार आहे.
जर तुम्हाला तुमचं शोल्डर 2.5 किंवा 3 इंच तयार हवा असेल तर तुम्हाला या बाजूने अर्धा इंच मायनस करायचं आहे. आणि जर तुमचं शोल्डर 1.5 इंचांपेक्षा कमी असेल इथे तुमचं तयार ठेवणार आहात तर तुम्हाला यामध्ये मायनस करायचे आहेत 0.75. ओके, तर हे सर्व सायझेसमध्ये मी तुम्हाला त्याचा चार्ट देऊन ठेवेन की जेणेकरून तुम्हाला या गोष्टी क्लिअर होतील, किंवा मी ऑलरेडी याचा चार्ट बोटनेकच्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे, ते चार्ट जरूर फॉलो करा. चार्ट खूप इम्पॉर्टंट आहेत. नवीन शिकत असाल तर जे मी तुम्हाला चार्ट देत असते ते चार्ट तुम्ही तुमच्या वहीमध्ये एका लिहून ठेवा की जेणेकरून तुम्हाला ब्लाऊज कटिंग करताना तो चार्ट बघितल्यानंतर आपल्याला बाबा या ह्याच्यामध्ये एवढं शोल्डर आहे तर आपल्याला किती शोल्डरमधून मायनस करायचं आहे हे तुम्हाला डिटेलमध्ये कळत जाईल. आणि आता समजा आपला डीप नेक आहे तर डीप नेक कुठून समजायचा, जेव्हा आपला गळा 5.5 पासून खाली 10.5, 11.5, 12.5, 13, ब्लाऊजची उंची टोटल आपली 14, 14.5 पर्यंत असते, इथंपर्यंत तुमचा गळा असेल तर तो डीप नेक असणार आहे. काही वेळेला इथे पाठीमागे गळाच नसतो, म्हणजे पूर्णच ओपन असतो हा, इथे फक्त नॉट्स वगैरे लावल्या जातात या पद्धतीने. बघा इथे आणि इथे हा पण गळा पूर्ण ओपन असतो आणि इथे असे लूप्स वगैरे केले जातात आणि याच्यामध्ये आपल्याला असे इकडून इकडे इकडे अशा नॉट्स टाकल्या जातात. तर हा गळा सुद्धा असणार आहे तो आपला डीप नेकमध्ये असणार आहे. आणि जेव्हा गळा असा हा डीप नेकमध्ये, तुम्ही एकच लक्षात ठेवा की जेव्हा तुमचा गळा 5.5च्या खाली जाणार आहे त्यावेळेला तुम्हाला तुमचा गळा आहे तो डीपमध्ये समजायचा आहे आणि आपला जो deep neck shoulder minus chart आहे तो तुम्हाला फॉलो करायचा आहे की त्याच्यामध्ये मी तुम्हाला जर तुमचा गळा 5.5 इंच असेल तर तुम्हाला आणि तुमचा गळ्याचा शेप कोणता आहे याच्यानुसार तुम्हाला या शोल्डरमध्ये किती मायनस करायचा आहे. शोल्डर कुठून टाकतो आपण, इथून इथंपर्यंत आपण फुल शोल्डर टाकतो, फुल शोल्डरच्या अर्धे टाकतो, बरोबर. आणि यातून आपण मायनस करत असतो या बाजूने किती शोल्डर मायनस करायचं. तर याच्यासाठी तुम्हाला मी हा चार्ट दिलेला आहे, तर हा चार्ट जरूर फॉलो करा आणि तुम्हाला याचमध्ये तुम्हाला सांगते की यामध्ये तुम्ही शोल्डर कसं मायनस करायचं आहे. ओके, तर समजा आता आपल्याला शोल्डर, आता इथे मी थोडा मोठी साईज घेते, हां, इथे मी तुम्हाला एकाच चार्टमध्ये सगळं दिलेलं आहे. इथे आहे हे 0.5 ते 1.25 इंचपर्यंत शोल्डर असेल तर, आणि तुमचा गळा कोणता आहे, गळ्याची खोली किती आहे त्याच्यानुसार तुम्हाला इथे बघायचं आहे की त्या त्या चार्टमध्ये की तुमचा गळा तुम्हाला शोल्डरमध्ये किती मायनस करायचा आहे, म्हणजे गळ्यावाईज. ओके, इथे आहे हा चार्ट आहे 1.50 ते 2.75 मध्ये जर तुमचं शोल्डर येत असेल तर तुम्हाला हा चार्ट फॉलो करायचा आहे. आणि 3 पासून 4.5 पर्यंत जर तुम्ही शोल्डर ठेवणार असाल, शोल्डर म्हणजे काय, तर हा जो आपला ब्लाऊज आहे, समजा हा आपला ब्लाऊज आहे तर हे जे शोल्डर आहे रेडी शोल्डर, तर हे कसं, हे तुमचं किती असणार आहे याच्यावर तुम्हाला ठरवायचं आहे की हा चार्ट बघायचा आहे. तर आता हे रेडी शोल्डर आहे हे आपलं असेल 3 ते 4, 4.5, तर आपल्याला आणि तुमचा गळा असेल गोल गळा आहे तर आपल्याला आणि गळाचा डीप किती आहे आपला 9 ते 10च्या मध्ये आहे, म्हणजे 9.5चा गळा धरा. तर 9.5चा गळा असेल तर तुम्हाला या लाईनमध्ये खाली यायचं आहे आणि गळ्याची लाईन आहे ती ही बघायची आहे गोल गळा. तर टोटल इथे किती लिहिलेलं आहे मी 1.25. तर हे कुठं आपल्याला मायनस करायचे आहेत 1.25. तर इथे आपण फुल शोल्डर टाकले बरोबर, फुल शोल्डरमध्ये इथून या बाजूला म्हणजे मुंड्याकडच्या बाजूने आतमध्ये आपल्याला हे अंतर टाकायचं आहे, जे आलेलं आहे आपलं 1.25. तर इथे मार्क करायचं आणि इथून आपल्याला जे पण आपण इथून अंतर टाकलेलं आहे ते इथून तेच अंतर या चेस्ट लाईनवरती घ्यायचं आहे आणि लाईन ड्रॉ करून घ्यायची आणि इकडून मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर या पद्धतीने तुम्हाला टाकायचं आहे. हे कळलं असेल I think. आता शोल्डर मायनस चार्टसुद्धा तुम्हाला कळाला. आता आपल्याला यामध्ये शोल्डर मायनसच का करायचे असतात हे पहिला समजून घ्या. ओके, तर बंद गळा असल्यानंतर बघा आपल्याला हा मी बंद गळ्याची एक छोटीशी इमेज काढून ठेवलेली आहे. गळा आपण 5 घेतलेला आहे, शोल्डरमध्ये आपण साधारण 0.5 मायनस करतो आणि ते मायनस करून आपण हा गळा तयार करून घेतला. आता हा गळा जेव्हा आपण ओपन करूया त्यावेळेला जेव्हा तुम्ही असा गळा ब्लाऊजमध्ये म्हणजे आपण जेव्हा घालू त्यावेळेला घातल्यानंतर हे शोल्डर या बाजूला असं फाकतंय का? नाही जात, हे जसं आहे तसंच त्या ठिकाणी स्थिर राहते. त्याच्यामुळे आपल्याला या टोटल शोल्डरमध्ये काही मायनस करायची गरज भासत नाही, जसं आहे तसाच्या तसा बसतो. फक्त आपल्याला या बाजूनी जर आपण शोल्डर किती ठेवणार आहोत त्याच्यानुसार या बाजूनी 0.5, 0.25 या किंवा 0.75 मायनस करायचे असतात. तर हा झाला आपला बंद गळ्याचा. बंद गळ्यामध्ये आपण कोणताही शोल्डर मायनस करत नाही. हा प्रश्न असेल तुमचा तर क्लिअर झाला, कारण हे प्रश्न पडत राहतात आणि या प्रश्नांची उत्तरं जर तुम्हाला मिळाली नाही तर तुम्हाला ब्लाऊजमध्ये पुढे पुढे खूप प्रॉब्लेम येऊ शकतात. त्यामुळे हे सगळे डाऊट्स तुमचे पहिला क्लिअर करून घ्या आणि अजून जर काही तुमचे डाऊट्स असतील तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, आपण त्याच्यावरती डिटेलमध्ये चर्चा करूयात. आता हा मी डीप नेकचा घेतलेला आहे. तर डीप नेकमध्ये बघा जेव्हा तुम्ही या पद्धतीने डीप नेक असणार आहे, खाली तुमची 1.5 इंच, 2 इंच किंवा 3 इंचपर्यंत पट्टी असणार आहे आणि हा जो वरती असणार आहे तो पूर्ण तुमचा गळा ओपन असणार आहे. अशा वेळेला जेव्हा तुम्ही गळा हा घालता आपल्या म्हणजे आपण घालतो त्यावेळेला कसं होतं, शोल्डर असा जेव्हा गळा घातला जातो त्यावेळेला हा गळा असा पसरतो. ओके, तर हा जेव्हा गळा पसरतो तो पसरल्यानंतर आपल्याला असा एवढं आपल्याला इथे शोल्डर मायनस करावं लागतं की तो गळा पसरल्यानंतर प्रॉपर आपल्या शोल्डरच्या लाईनवरती म्हणजे या पॉईंटवरती येऊन तो व्यवस्थित फिक्स झाला पाहिजे. आणि म्हणून आपल्याला यामध्ये जेव्हा आपण डीप नेक घेतो त्यावेळेला यामध्ये जे शोल्डरचं मार्किंग करतो त्यावेळेला आपल्याला या बाजूनी मायनस करावे लागतात शोल्डर. तर आपल्याला हा गळा घातल्यानंतर जेव्हा हा गळा इथे असा पसरेल, पसरल्यानंतर सुद्धा तो आपल्या शोल्डरला प्रॉपर इथे जो मुंडा घेतलेला असतो त्या मुंड्याच्या लाईनवरती येऊन फिक्स झाला पाहिजे. तर याचसाठी आपल्याला हे शोल्डर मायनस करायचे असतात. तर बघा इथे जेव्हा आपण हा गळा, जेव्हा इथे तुम्ही पाठीमागचा टक्स घ्याल त्यावेळेला हा गळा अजून आपला बाहेर जाणार आहे, त्यामुळे डीप नेक घ्याल त्यावेळेला आवर्जून या गोष्टींची काळजी घ्या. जेव्हा तुम्ही डीप नेक करता त्यावेळेला तुम्हाला हा गळा बाहेर जाणार आहे हे लक्षात ठेवायचं आहे आणि त्याच्या वाईज आपल्याला इथे शोल्डरमध्ये पण चेंजेस करायचे असतात आणि इथे मुंडा आपली चेस्ट लाईन आहे याच्यामध्ये पण चेंजेस करायचे असतात. जेव्हा डीप नेक असतो त्यावेळेला आपल्याला चेस्ट लाईनमध्ये कोणतंही लूजिंग ॲड करायचं नाही, जे पण छातीचा चौथा भाग आहे तेवढंच मार्किंग आपल्याला या चेस्ट लाईनवरती करायचं आहे. आणि जेव्हा डीप नेक असतो त्यावेळेला आपल्याला टोटल जी आपली चेस्ट आहे त्याच्यामध्ये 2 किंवा 2.5 हे लूजिंग ॲड करायचं आहे आणि येणारा चौथा भाग आपल्याला या लाईनवरती मार्क करायचा असतो. तर हे दोनही डिफरन्स डीप नेक असताना कशा पद्धतीने मार्किंग घ्यायचं आणि पॅक नेक असताना कशा पद्धतीने मार्किंग घ्यायचं हे तुमच्या लक्षात आलं असेल. आणि जर अजून तुमचे काही प्रश्न असतील तर तेही मला तुम्ही कमेंटमध्ये विचारा, आपण त्यावरती जरूर डिटेलमध्ये व्हिडिओ घेऊन येण्याचा माझा प्रयत्न असेल. या व्हिडिओमधून तुम्हाला जर काही थोडी जरी माहिती मिळाली किंवा आपल्याला हा युजफुल वाटला तर एक लाईक जरूर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. असेच डिटेल व्हिडिओ चॅनलवरती अपलोड होत असतात, त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येत राहील की जेणेकरून तुम्ही जर ऑलवरती सेट केला असेल मोबाईल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत ओम साईराम, काळजी घ्या स्वतःची.